नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र भांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे आपण बघतो मध्य प्रदेशच्या दिशेने बंगालच्या उपसागराच्या उत्तराला तयार झालेलं डिप्रेशन नंतर डीप डिप्रेशन नंतर पुन्हा वेलमार्क लो प्रेशर अशा प्रकारे बदलत पुढे सरकायला सुरुवात झाली आहे भारतीय हवामान खात्याकडून त्या संदर्भात त्याचा ट्रॅक जाहीर करण्यात आला असून त्याचा पुढचा प्रवास आता पश्चिम बंगालमधून झारखंडकडे होतो आहे महाराष्ट्रात डीप दिप डिप्रेशनचा पूर्णतः परिणाम होत नसला तरी स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्याकरता अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे डब्ल्यू डीची निर्मिती ही मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची लक्षणं आहे एकापाठी डब्ल्यू डी उत्तर भारतात आता दिसू लागले आहेत याचाच अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास होऊन डब्ल्यू डीनचा प्रभाव वाढण्यासाठी आता अनुकूल स्थिती निर्माण होईल महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये किरकोळ ढगाळ परिस्थिती निर्माण झाली होती त्यामुळे काही ठिकाणी अतिशय विरळ स्वरूपात मध्यम हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला असं वातावरण आता यापुढे बनू शकतं कारण जवळून एक डिप्रेशन जात असल्यामुळे एकूणच अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले जात असल्यामुळे एक स्थानिक अनुकूल अशा प्रकारचं पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं आणि त्यामुळे काही भागात पावसाची शक्यता आहे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा, करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल आपण बघतो की साधारण महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या पूर्व भागात आणि कोकणात मध्यम सरींची शक्यता अधिक आहे इतरत्र विरळ सरी होतील जे एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार या सरींचं प्रमाण सतरा तारखेला थोडं आणखी वाढू शकतं त्यापुढे विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये वाढत जाणार आहे अगदी एकोणीस तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं परंतु पावसाचा खंड संपला असा अर्थ होत नाही कारण पावसाचा खंड हा जवळपास एकोणीस तारखेपर्यंत राहील असा आपला अंदाज होता आणि तो तोपर्यंत कुठेही मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होणार नाही वीस तारखेपासून अधिकृतपणे महाराष्ट्रातील पावसाचा खंड संपण्यास सुरुवात होईल आणि मोठे पाऊस काही विभागात सुरू होतील याचा सुरुवात विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र अशी होऊ शकते कोकणातील पावसाचा प्रभाव या दरम्यान कमी होण्याची शक्यता आहे आपण बघतो की जे एफ एस मॉडेलनुसार साधारण एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात पावसात जोर वाढणार आहे यामध्ये संपूर्ण विदर्भ संपूर्ण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण याही ठिकाणी पावसाळी प्रभाव वाढू शकतो हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये सर्व दोन बावीस तारखेपासून वाढण्याची शक्यता आहे मराठवाड्यात दक्षिण भागात त्याचा प्रभाव अधिक असेल हा पावसाळी प्रभाव तेवीस तारखेलाही या मॉडेलने दाखवला आहे चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या भागात पावसाळी अतरून राहणार आहे पंचवीस तारखेपासून या पावसाचं प्रमाण अधिक वाढू शकतं असा अंदाज आहे तीच परिस्थिती सव्वीस तारखेला राहील सत्तावीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव आहेच परंतु जवळपास पश्चिम राजस्थान पर्यंत त्याचा प्रभाव राहील असा अंदाज आहे आपण बघतो की एक नवीन पावसाची सिस्टम अठ्ठावीस तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे त्यापूर्वी जवळपास राजस्थानपर्यंत अठ्ठावीस तारखेला पावसाचा प्रभाव निर्माण होतोय त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास इतका सहज आणि सोपा नाही कोकण किनारपट्टी सहित मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी वातावरण अठ्ठावीस तारखेला राहणार आहे मेघ विजन चक्रीकडे असं जोरदार पावसा राहील पर्जन्याच्या प्रदेशात या ठिकाणी खूप पावसाची शक्यता आहे पावसाचं प्रमाण एकोणतीस तारखेलाही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे आणि पहिल्यांदा आपल्याला अठ्ठावीस एकोणतीस असं राजस्थानपर्यंत पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय त्यामुळे अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केलेला लानिनाचा प्रभाव हा या मान्सूनवर जाणवणार हे आता स्पष्ट आहे आपण तीस तारखेलाही बघतो आहोत संपूर्ण राजस्थानपर्यंत पावसाळी प्रभाव वाढणार आहे आणि महाराष्ट्रात खूप धोधो पाऊस या दरम्यान होणार आहे म्हणजे जवळपास तीस तारखेपर्यंत पावसाळी प्रभाव आहे आपण पूर्ण पंधरा दिवसात जरी अंदाज बघितला तर महाराष्ट्रात बावीस तारखेनंतर सातत्याने पावसाळ्यातून राहणार आहे आणि बहुतांश भागात शेतकरी पावसाला कंटाळणार आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार तरी डायरेक्ट महाराष्ट्रावर या डिप्रेशनचा कुठलाही प्रभाव पडताना दिसत नाही मध्य भागातून ते जात असलं तरी स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं सतरा तारखेला आपण बघतो विदर्भाच्या अतिशय जवळून हे डिप्रेशन जात असल्यामुळे विदर्भाच्या काही भागात पावसाळी प्रभाव हलक्या स्वरूपात निर्माण होऊ शकतो अठरा तारखेला आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेल बघतो की मध्य प्रदेशच्या अतिशय उत्तरेकडून याचा प्रभाव राहील एकोणीस तारखेला त्याचा थोडा अंश दिल्ली पंजाब हरियाणा उत्तर राजस्थान या भागात दिसण्याची शक्यता आहे जवळपास वीस तारखेपर्यंत याचा प्रभाव राहील नंतर याचा प्रभाव कमी होईल मात्र आर्द्रता राजस्थानपर्यंत पोहोचेल असं दिसतंय महाराष्ट्रात मात्र वीस तारखेला ढगाळ परिस्थिती वाढणार आहे दरम्यान जरी आता महाराष्ट्रात पावसाचा खंड चालू असला तरी विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रात आपण यापूर्वी सांगितलेली आहे आणि सध्याही आहे मात्र हा पाऊस अतिशय अल्प भागात असेल इस एम डब्ल्यू मॉडेलनुसार पावसाचं प्रमाण एकवीस तारखेला महाराष्ट्रातून विदर्भ मराठवाड्याकून वाढायला सुरुवात होईल बावीस तारखेपासून महाराष्ट्राच्या बहुतांश भागात कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा दक्षिण विदर्भ दक्षिण मध्य महाराष्ट्र असं सुरू होईल तेवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण आणि दक्षिण मराठवाडा असं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे चोवीस तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव वाढेलच परंतु बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीकडून पावसाचं प्रमाण वाढत जाणारे भारतामध्ये या मॉडेलनुसार तरी मेघगर्जनेस विजांच्याकड असं जोरदार पाऊस आणि तीव्र स्वरूपाचा प्रभावी अशा प्रकारचा मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये पंचवीस तारखेपासून सुरू होईल असं दिसत आहे म्हणजे पावसाची तीव्रता पंचवीस तारखेपासून अधिक वाढण्याची शक्यता आहे जे डिप डिप्रेशन तयार आहे त्याची तीव्रता बऱ्यापैकी अधिक आहे परंतु महाराष्ट्र त्याचा फार डायरेक्ट परिणाम नाही झारखंड छत्तीसगड मध्य प्रदेश उत्तर प्रदेश दिल्ली पंजाब राजस्थान असं याचा प्रभाव राहणार आहे जेव्हा एखादं डिप्रेशन राजस्थानपर्यंत पोहोचतंय तेव्हा ते परतीच्या पावसाला अडथळा निर्माण करते असं स्पष्ट आहे अठरा एकोणीस तारखेपर्यंत आपण बघतो त्याचं अस्तित्व जवळपास राजस्थानच्या दरम्यान राहणार आहे आणि त्यामुळे परतीचा पाऊस एकदम जलद गतीने राजस्थानमधून सुरू होईल असं काही वाटत नाही मात्र वाऱ्यांची दिशा बदलणं आवश्यक आहे आणि आपण यापूर्वी या बघितलेलं आहे वाऱ्यांची दिशा ही साधारण बावीस तारखेला बदलताना आपण बघितलेली आहे आपण बघतो तर एकवीस तारखेला नवीन चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात आकार घेऊ लागते त्या दरम्यान वाऱ्यांची दिशा मात्र बदलताना दिसते कमी दाबाचा प्रभाव एकवीस तारखेपर्यंत राजस्थानतून संपून जाणार आहे म्हणजे बावीस तेवीसपासून महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होईल आणि पावसाचा जोर महाराष्ट्रात वाढणार आहे साधारण पंचवीस तारखेपासून हा जोर अधिक वाढेल असं सर्वच मडेल दाखवत आहेत आपण पुढील पाच दिवसाचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रात विशेष पावसाचा प्रभाव दाखवण्यात आलेला नाही म्हणजे पावसाचा खंड पुढील पाच दिवस सातत्याने राहणार आहे जवळपास वीस तारखेपर्यंत नंतर मात्र या अंदाजात बदल होतोय त्यानंतरच्या पाच दिवसामध्ये मात्र आपल्याला दिसतंय की महाराष्ट्रात अनेक विभागात मेघगर्जने सविधांच्या जोरदार पाऊस सुरू होणार आहे या मॉडेलनुसार आपण बघतो संपूर्ण कोकण किनारपट्टी जवळपास मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ हो, असे पावसाळी क्षेत्र आहे मात्र याच्यात उत्तर महाराष्ट्रात प्रमाण कमी राहील तरी देखील स्थानिक वातावरणामुळे याही भागात पाऊस होणार आहे त्यामुळे साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रात मान्सूनच्या काळात कमी पडलेला पाऊस किंवा पर्जन्यछायेच्या प्रदेशात कमी पडलेला पाऊस ही गरज या काळात भरून निघणार आहे आज थोडं सातारा सांगली पुणे कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागात पावसाचं प्रमाण अधिक राहू शकतं महाराष्ट्रात स्थानिक थोडं वातावरण निर्माण होऊ शकतं परंतु याचा प्रभाव या फार कमी असेल सतरा तारखेला या मॉडेलने फारसं पावसाळं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव राहणार आहे थोडं विरळ पावसाळी वातावरण जालना बुलढाणा किंवा वाशी हिंगोली नागपूर भंडारा गोंदिया परिसरात होऊ शकतं थोडं सातारा सांगली कोल्हापूर किंवा कोकणातही हलक्या सरींची शक्यता कायम आहे मुख्य हवामानातील बदल एकोणीस तारखेला सुरू होतील नंदुरबार धुळे जळगावच्या काही परिसरात पाऊस प्रमाण वाढू शकतं वीस तारखेपासून हवामानात मोठे बदल होतील ढगाळ परिस्थिती पावसाचं अनुकूल वातावरण असं अनेक विभागात सुरू होईल महाराष्ट्रात एकवीस तारखेपासून प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होणारे विदर्भातून जोरदार पाऊस सुरू होईल उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा कोकण याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होईल आपण सध्या बघू शकता की बावीस तारखेला उत्तरेकडून वाऱ्यांचा प्रभाव आहे आणि हे वारे डायरेक्ट उत्तरेकडून येऊन बंगालच्या उपसागरात जात आहेत म्हणजे एक मोठी चक्राकार स्थिती यामुळे निर्माण होऊ शकते आणि दरम्यान आपण बघतो की बावीस तारखेला मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं प्रमाण आहे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये म्हणजे कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी अतरुण आपल्याला बावीस तारखेला बघायला मिळेल तेवीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं जोरदार पावसाळ्यातरण राहण्याची शक्यता आहे बहुतांश भारताच्या भागात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेला पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे पंचवीस तारखेपासून महाराष्ट्रात खूप पाऊस सुरू होणार आहे आणि शेतकरी पावसाला कंटाळणार आहे हा पाऊस बंद कधी होणार असा प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण होईल